नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सर्व सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी असल्या निमित्तामुळे आता आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास तर करत असते. प्रत्येक आई वडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती व्हावी, मुलांचे विघ्न दूर व्हावे, मुलांना कोणत्याही इडापिडा होऊ नये, असे प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी काही ना काही सेवा उपाय हे करतच असतात. तर आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मग गणपती बाप्पाचा उपवास हा केला जातो, कारण की आपल्या आयुष्यातील अडचणी दूर व्हाव्या म्हणून चतुर्थीचा उपवास करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. आता संकष्टी चतुर्थी कोणतीही असो तर त्यावेळेस मग आपण उपवास केला नाही तरीही तुम्ही हा जो एक उपाय आहे तर हा उपाय करू शकता. तर हा उपाय म्हणजे कसा करायचा आहे, तर संकष्टी चतुर्थीला आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यामुळे काय होतं की तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते किंवा तुमचा मुलगा नोकरीसाठी प्रयत्न करत असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही तर ज्या कोणत्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती होते. तर मुलांना बऱ्याच वेळा काय होतं की इडापिडा, नजरबाधा ह्या सगळ्या गोष्टी असल्यानंतर पण मुलांची प्रगती होण्यासाठी अडथळे निर्माण होत असतात. तर मग ह्या अडचणी दूर झाल्यानंतर मुलांची प्रगती होऊ शकते. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा कुठे लावायचा आहे आणि कधी लावायचा आहे याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता आपण ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी असल्यावरती गणपती बाप्पाचा उपवास हा करतच असतो, कारण की गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. आता आपल्या मुलांचं आजारपण दूर व्हावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू तर आपण अर्पण करतच असतो. त्याचबरोबर मग आपल्याला काय करायचं आहे, आता ज्यावेळेस सकाळी लवकर उठल्यानंतर आपण आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करत असतो. देवपूजा करत असताना त्या अगोदर काय करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायचं आहे आणि घराबाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आणि जे पाणी आपण घराबाहेर शिंपडत असतो तर त्या पाण्यामध्ये आपल्याला काय कर करायचं आहे, दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे किंवा तुम्ही मग तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र पण टाकू शकता. यामुळे काय होईल की नकारात्मकता दूर होते. त्यानंतर मग काय होतं की ती जी जागा आहे तर ती जागा मग पवित्र होत असते, म्हणून मग असं पाणी तुम्ही दररोज पण हे पाणी शिंपडू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती एका तामणामध्ये घ्यायचं आहे, मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर जे पाणी आहे तर ते पाणी म्हणजे इतर कोणत्या झाडाला न टाकता ते तीर्थ म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तींनी प्यायचं आहे आणि घरामध्ये सगळीकडे थोडं ते पाणी शिंपडायचं आहे. नंतर मग गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत, एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंदाचं फूल, नैवेद्य म्हणून तुम्ही तुमच्याकडे एखादं फळ असेल तर सकाळी फळ ठेवू शकता, कारण की आपण मोदक तर संध्याकाळी बनवतच असतो, त्यामुळे तुमच्याकडे जे असेल तर ते तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता किंवा गूळ खोबरं ठेवला तरीही चालेल. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो दिवा लावायचा आहे तर हा दिवा तुम्ही सकाळी पण लावू शकता, की जर तुम्हाला सकाळी हा दिवा लावणं शक्य नाही झालं तर तुम्ही हा दिवा मग संध्याकाळी पण लावू शकता. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपण काय करतो की बऱ्याच वेळा आता आपल्या मुलांचं दीर्घायुष्य वाढावे, मुलांवरती कोणतीही अडचणी येऊ नये म्हणून मग काय करायचं आहे, मुलं ज्यावेळेस सकाळी आंघोळ करत असतील तर त्यावेळेस मग मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे, किंवा मग थोडीशी हळद टाकून पण तुम्ही मग ते जे पाणी आहे तर ते पाणी स्नान करायला देऊ शकता. तुमची मुलं लहान असतील किंवा मोठी असतील, प्रत्येक मुलांसाठी आईने हा उपाय करायचा आहे. तर त्यावेळेस काय करायचं आहे की आता जे आपण गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करत असतो तर त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करत असतो. तुम्ही अर्पण करत असताना पण मुलांना पण तुम्ही मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू अर्पण करायला सांगू शकता. जर मोठी मुलं असतील तर, लहान मुलं असतील तर मुलांना मग अर्पण करता येत नाही, त्यामुळे स्वतः आईने जरी ह्या वस्तू अर्पण केल्या तरीही चालेल. आणि नंतर मग काय करायचं आहे, आता लाल जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि एकवीस दुर्वांची जी जुडी आहे तर ते घ्यायचं आहे आणि हळदीमध्ये ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या गणपती बाप्पांना हळदीमध्ये बुडवून ह्या दुर्वा अर्पण करायचं आहे. कारण की असे अर्पण केल्यामुळे दुर्वा काय होतं की आपली जी कोणती इच्छा असेल ती इच्छा मग गणपती बाप्पा पूर्ण करतात. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय मग ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्याच महिलांनी हा उपाय करायचा आहे. आणि तो जो दिवा लावायचा आहे तर त्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. पण जो दिवा घेणार आहात किंवा मातीची पंती ती फक्त स्वच्छ घ्यायची आहे, अशी खराब वगैरे न घेता. आणि त्यासाठी एक प्लेट घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, कुंकू आणि हळद एकत्र करायचं आहे आणि मग स्वस्तिक आपल्याला एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यावरती मग थोडेसे आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि जी आपण पंती घेतली आहे तर त्या पंतीमध्ये मोहरीचं तेल टाकायचं. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल पण घेऊ शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याची पूजा करायचं आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायचं आहे आणि भीमसेनी कापुराची एक वडी टाकायची आहे आणि पाच काळी मिरी. आणि दिव्याची पूजा करून झाल्यानंतर मग हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे तर हा दिवा आपल्याला देवघरापुढे लावायचा आहे. आणि दिवा दिव्याची पूजा करून झाल्यानंतर तिथे बसून आपल्याला हात जोडून बसायचं आहे. गणपती बाप्पाचं मग अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचं आहे आणि ओम गण गणपते नमः हे पण आपल्याला एकवीस वेळा म्हणायचं आहे. तर हे जे सगळे उपाय म्हणजे ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत तर ह्या सेवा आपल्याला आईनेच आपल्या मुलांसाठी करायचं आहे.
तर प्रत्येकाला अथर्व शीर्ष म्हणता येईलच असे नाही, त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. तर असे सेवा केल्यामुळे काय होतं की मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. आणि हे दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपली जी कोणती इच्छा आहे, मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी किंवा नोकरीमध्ये यश मिळावे म्हणून मग प्रार्थना करायचं आहे. जे पण काय असेल ते सांगायचं आहे गणपती बाप्पांना आणि प्रार्थना करायचं आहे. आता हा जो दिवा आपण लावला आहे तर हा दिवा आपल्याला त्या दिव्यामध्ये दोन तास हा दिवा चालला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी जरी लावला तरी पण दोन तास राहिला पाहिजे एवढं तेल टाकायचं आहे. आणि संध्याकाळी जरी तुम्ही हा दिवा लावला तरी पण तेवढंच तेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, आता त्या दिव्यामध्ये आपण जे पाच काळी मिरी, भीमसेनी कापूर, त्यामध्ये जे पण काही शिल्लक राहिले असेल तर ते काय करायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि दिवा स्वच्छ करून तुम्ही मग हा दिवा जो आहे तर तो वापरू शकता. तर असा जो उपाय आहे तर खास आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता ही जी संकष्टी चतुर्थी आहे म्हणून याच संकष्टी चतुर्थीला न करता तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला पण हा उपाय आपल्या मुलांसाठी प्रत्येक आई करू शकते. तर हा उपाय करत असताना जिथे तुळशी वृंदावन आहे तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि घराचा जो मुख्य उंबरठा आहे तिथे एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि घराचा दरवाजा उघडा ठेवून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर मग जी माहिती आहे तर ती माहिती इथे संपली आहे. तर तुम्हाला ही माहिती समजली असेल की हा उपाय कसा करायचा आहे. तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.